नमस्कार मंडळी, मी राजेंद्र सुरोसे, बिंधास ब्लॉग या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदात राहा. कारण माणसाने नेहमी आनंदी राहिलं पाहिजे. कारण आनंदी जर राहिलं तर माणसाचं आरोग्य सुधारतं आणि माणूस टवटवीत राहतो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहून आला असाल की गुडघ्यावरती रामबाण उपाय. तर हो मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर आलात, कारण माझ्याकडे गुडघेदुखीवरती रामबाण उपाय. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनात शंका आली असेल की तू डॉक्टर आहेस का, कोणी वैद्य आहेस का? तर मी वैद्य नाही आणि कोणी नाही. तर तुम्ही म्हणता मग तुला कसं काय कळलं हे औषध? तर मला एक 80 ते 90 वर्षाचे आजोबा होते, त्या आजोबांनी मला हे औषध सांगितलेलं आहे. तर तुमच्या मनात प्रश्न आला असेल का तू केलं आहे का बुवा औषध, तो कोणाला दिलं आहे, गुण आला आहे का, तुझ्यावर पुरावा काय, या औषधाने गुण येतो म्हणून. तर हो मित्रांनो, माझ्याकडे पुरावा आहे. कारण मी माझ्या वडिलाचे गुडघे खूप दुखत आहेत, जो दुखत आहेत तरी त्यांना 8 ते 10 वर्ष झाले, त्यांचे इतके गुडघे दुखतात की त्यांना उठताना त्रास होतो, बसताना त्रास होतो. तर मी त्यांना हे औषध आयुर्वेदिक औषध करून दिलं. तर त्यांना आज औषध घेऊन 15 दिवस झाले. 15 दिवसामध्ये त्यांना 30% बदल झाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ते औषध मी शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. कारण आमच्या वडिलाचे गुडघे राहिल्यानंतर म्हणजे 30% बदल झाला त्यांना, तर मला असं वाटलं इतरांनाही त्याचा फायदा झाला पाहिजे, इतरांचंही दुःख कमी झालं पाहिजे, म्हणून मी तुम्हाला हे औषध सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्णपणे पहा, कुठेही मध्ये स्किप करू नका. तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होणार आहे, 100% फायदा होणार आहे, याची गॅरंटी मी देतो. आणि औषधाचं नावही तुम्हाला सांगणार आहे. वनस्पती येतं औषध, काय जास्त तुम्हाला विकत आणायची गरज नाही, काही नाही, तुम्हाला जास्तीत जास्त 50 रुपये खर्च येणार आहे, याच्यावरती तुम्हाला खर्च येणार नाही, याची मी गॅरंटी देतो. तर मित्रांनो, आज प्रत्येकजण, प्रत्येक व्यक्ती किती म्हणा तुम्ही 100रातून 30% तरी तरुण म्हणा, वयस्कर म्हणा, तर 30% तरी लोकांचे गुडघे दुखत आहेत. तरुण मुलं 30 वर्षाच्या पुढे गेले की त्यांचेसुद्धा गुडघे दुखत आहेत, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. गुडघ्याचा त्रास हा सर्वांनाच चालू झालेला आहे, जवळजवळ सर्वांनाच चालू झालेला आहे. तर हा त्रास का चालू झाला? तर मला ते 80-90 वर्षाचे बाबाजी भेटले होते, त्यांनी पण सांगितलं. ते म्हणले आमचे गुडघे सध्या अजून दुखत नाहीत म्हणले. मी आज माझं वय 85 ते 90च्या दरम्यान आसपास आहे, तर माझं गुडघे दुखत नाहीत आतापर्यंत. मी त्यांना विचारलं, बाबा तुमचे गुडघे का दुखत नाहीत? तर त्यांनी सांगितलं मला की आम्ही जे अन्न खात होतो तर ते एकदम चांगलं अन्न होतं, जास्त खायला आम्हाला पोटभर मिळत नव्हतं त्या काळात, पण तरी पण आम्ही चांगलं अन्न खात होतो. म्हणलं चांगलं कसं काय बाबा? तर त्यांनी सांगितलं मला की आता तुम्ही जे अन्न खातात ते प्रत्येक प्रत्येक अन्नावरती फवारा मारलेला आहे. बाजरी असो, ज्वारी असो, गहू असो, काही जे कडधान्य असन, जे धान्य असन, ते पूर्ण फळभाज्या असत्यान, पूर्ण भाज्यावर अन्नावरती फवारा मारलेला आहे, त्याच्यामुळं तुमचे गुडघे दुखत आहेत असा अंदाज त्या बाबांनी सांगितला मला. कारण आमचे ते बाबा म्हणले आमच्या काळामध्ये ते औषधं नव्हती, आता औषधं आल्यामुळं तुमच्या प्रत्येकाचे गुडघे दुखायला लागले आहेत आणि प्रत्येकाचे गुडघे दुखते म्हणले इथून पुढं, कारण ते अन्न एकदम चव नाही म्हणले त्या अन्नाला आणि कससुद्धा नाही आहे त्या अन्नाला, त्या बाबांनी तसं सांगितलं.
तर त्या बाबांना मी विचारलं, तर तुमचे गुडघे दुखतात का? ते म्हणले आज माझं वय 85 ते 90च्या दरम्यान, ते माझे अजिबात गुडघे दुखत नाही. तर त्या बाबाला म्हणलं, बाबा याच्यावर तुम्हाला काही उपाय आहे का? असला तर सांगा आम्हाला, आम्ही तयार करू उपाय, हे औषध तयार करू. तर त्यांनी मला हे औषध सांगितलं होतं. तर ते औषध मी माझ्या वडिलांना मी स्वतः केलं. तर ते औषध आज 15 दिवस झाले माझे वडील घेत आहेत औषध, तर त्यांना 30% बदल झाला आहे औषधाचा. 30% बदल झाल्यामुळं मला असं वाटलं की इतरांनाही त्याचा फायदा झाला पाहिजे, इतरांचंही दुःख कमी झालं पाहिजे. त्यामुळं मी तुमच्यासमोर आलो आज आणि तुम्हाला मी ते औषध सांगणार आहे. तर मित्रांनो, ते औषध काही कुठं जायची गरज नाही तुम्हाला, आपल्याच रानामध्ये, आपल्या शेतामध्ये तर तुम्हाला ते औषध करायचे. तर आता मी तुम्हाला ते औषधं सांगतो, तर तुम्ही नक्की करा औषध. आणि तुम्हाला ज्यावेळेस औषध करता खाता त्यावेळेस ज्यावेळेस गुण येईल त्यावेळेस फक्त मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचा प्रयत्न करा मित्रांनो. तर चला चला तुम्हाला मी त्या औषधाचे नावं सांगतो. तर मित्रांनो, औषध काय जास्त कुठं जायची गरज नाही तुम्हाला. तर मित्रांनो, आपण जे देशी बाबूळ असते, आपली देशी बाबूळ, ती म्हणजे अशी डेरेदार होती ती बाबूळ नाही, सरळ जातीनं ती काळी बाबूळ, त्या बाबळीच्या शेंगा शेंगा असतात बाजार अशी लटकलेल्या. तर त्या शेंगा तुम्ही 100 ग्रॅम तिची पावडर करायची, त्या शेंगाचे वाटून कुटून कशा तुमच्या पद्धतीने फक्त पावडर करायची. 100 ग्रॅम पावडर घ्यायची आणि 20 ग्रॅम आपलं आलं, आलं माहिती आहे तुम्हाला, आलं सुंठ, काही जागेवर अद्रक म्हणतात, ती 20 ग्रॅम अद्रकची पावडर घ्यायची वाळून. आणि तुमच्याकडे शेवग्याच्या शेंगा सहज मिळतील, शेवग्याच्या शेंगाची वाळलेल्या शेंगाच्या पावडर करायची, ती 10 ग्रॅम पावडर घ्यायची. आणि मेथी, आपण जी मेथीची भाजी खातो तर मेथीचे दाणे, ते दाणे म्हणतात, ते दाणे 10 ग्रॅम मेथीचे दाण्याची पावडर करायची. आणि आणि एक मीठ आहे पहा, सैंधव मीठ, आपण एक भाजीमध्ये खातो ते मीठ नाही, ते सैंधव मीठ असतं बघा, ते सैंधव एक वेगळ्या प्रकारचं मीठ असतं, ते चवीनुसार ते टाकायचं. तर तुमच्या औषध लक्षात आलं आहे का मी काय सांगतो ते? 100 ग्रॅम देशी बाबळीच्या शेंगा, 20 ग्रॅम सुंठ, 10 ग्रॅम शेवग्याच्या शेंगाची पावडर आणि 10 ग्रॅम मेथी पावडर, हे एकत्र बारीक पावडर करायची कुटून आणि एकत्र करायचं आणि त्याला चवीनुसार मीठ टाकायचं. तर तुम्ही म्हणता आता हे झालं, तयार झालं, पण ते खायचं कसं? तर खायचं कसं, तर मला त्या बाबांनी सांगितलं, कप एक आपण चहा पितो ना, त्या कपभर गरम कोमट पाणी करायचं. त्या कोमट पाण्यामध्ये सकाळी सकाळी कालायचं आणि उपाशीपोटी ते दररोज सकाळी घ्यायचं. दररोज सकाळी, असं सकाळी संध्याकाळी घेतलं तरी चालतं झोपायच्या वेळेस, काय अडचण नाही म्हणले ते बाबा. तर असं तुम्ही 3 महिने करा, 3 महिन्यामध्ये तुम्हाला कसलाही त्रास राहणार नाही असं मला त्या बाबांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्ही म्हणता ना तू केलं आहे का औषध? हो, तर मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, मी ते औषध केलं आहे, माझ्या वडिलांना ते औषध केलं आहे मी, तर त्यांना 15 दिवसामध्ये 30% बदल झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटलं की तुम्हालाही फायदा झाला पाहिजे, दुसऱ्याचं दुःख कमी झालं पाहिजे, ह्या हेतूने मी तुम्हाला सांगतोय. मी काय डॉक्टर नाही, कोणी वैद्य नाही, मी काय आयुर्वेदिक काही डॉक्टर नाही आहे. तर मला त्या बाबा 80 ते 90 वर्ष त्या बाबाचं वय आहे, त्या बाबांनी मला हा उपाय सांगितलेला आहे. तर मी माझ्या वडिलाला केला आहे, मला 30% गुण आला आहे 15 दिवसामध्ये. तर तुम्हाला जर वाटत असेल औषध करावं तर अवश्य करू शकता, त्याला काय जास्त खर्च लागत नाही. त्याला खर्च काय लागणार आहे, फक्त मेथी आणावं लागेल थोडी, मेथीच्या बिया आणि सैंधव मीठ, ते किती लईत लई 50-100 रुपये खर्च धरून चला, 100 रुपयामध्ये तुम्हाला गुडघ्याचा रामबाण उपाय भेटणार आहे. तर तुम्ही मित्रांनो अवश्य करा. इतर देशामध्ये जर हे बाबळीचं हे जर शेंगा जर भेटल्या असत्या तर त्यांनी आखी बागा लावली असते या बाबळीच्या शेंगाची, सुंठीचे, शेवग्याच्या शेंगाची, मेथीचे. आणि आपल्याला कसं आहे, फुकाट मिळतं, त्यामुळे आपल्याला किंमत कळत नाही. आपल्याला दवाखान्यामध्ये पैसे घालायची सवय लागलेली आहे. त्यामुळे मित्रांनो दवाखान्यामध्ये पैसे काय घालू नका. या औषध तुम्ही एकदा जरूर करून बघा, एक वेळेस जरूर औषध करून बघा. तर मित्रांनो तुम्हाला कशी वाटली माहिती तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेअर करा, कारण अनेक गरजूपर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे. त्यांनी जर औषध जर केलं तर त्यांचं दुःख कमी होईल, त्याच्यातून आपल्याला काही पुण्य लागेल. यासाठी प्रत्येकाने हा मेसेज शेअर करा. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत राम राम.